कोण होईल बुद्धिमानी भाग दोन प्रश्नमंजुषा. प्रश्न एक, घोड्याच्या पिल्लाला टिंबटिंब म्हणतात. पर्याय एक लेकरू, दोन कोकरू, तीन शिंगरू, चार वासरू. याचं योग्य उत्तर कमेंटमध्ये लिहा. तर उत्तर आहे तीन शिंगरू. पुढील प्रश्न आहे, शेळीच्या पिल्लाला टिंबटिंब म्हणतात, काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक करडू, दोन रेडकू, तीन कोकरू, चार शिंगरू. याचं योग्य उत्तर कमेंटमध्ये लिहा. उत्तर आहे एक करडू. पुढील प्रश्न क्रमांक तीन, वाघाच्या पिल्लाला टिंबटिंब म्हणतात किंवा वाघाच्या पिल्लाला काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक छावा, दोन बछडा, तीन वासरू, चार शावक. याचं योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. उत्तर दोन बछडा. प्रश्न क्रमांक चार, पिल्लूदर्शक शब्दामध्ये म्हशीच्या पिल्लाला टिंबटिंब म्हणतात. एक करडू, दोन कोकरू, तीन वासरू, चार रेडकू. याचं योग्य उत्तर आहे चार रेडकू. प्रश्न क्रमांक पाच, गायीच्या पिल्लाला टिंबटिंब म्हणतात. पर्याय क्रमांक एक पिल्लू, दोन लेकरू, तीन वासरू, चार पाडस. पिल्लू दर्शक शब्दावर आधारित कोण होईल बुद्धिमानी प्रश्न भाग दोन. याचं योग्य उत्तर आहे तीन वासरू. पुढील प्रश्न सहा, छावा कोणाचा? पर्याय क्रमांक एक सिंहाचा, दोन वाघाचा, तीन हरणाचा, चार मांजराचा. याचं योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. याचं योग्य उत्तर आहे एक सिंहाचा. पुढील प्रश्न क्रमांक सात, शिंगरू कोणाचे? पर्याय क्रमांक एक म्हशीचे, दोन गायीचे, तीन घोड्याचे, चार हरणाचे. याचं योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहा.
उत्तर आहे तीन घोड्याचे. पुढील प्रश्न क्रमांक आठ, हरणाच्या पिल्लाला काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक बालक, दोन पाडस, तीन बछडा, चार कोकरू. कोण होईल बुद्धिमानी भाग दोन याचं योग्य उत्तर आहे उत्तर क्रमांक दोन पाडस. प्रश्न क्रमांक नऊ, कोकरू कोणाचे? पर्याय क्रमांक एक शेळीचे, दोन मेंढीचे, तीन हरणाचे, चार वाघाचे. याचं योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. उत्तर आहे दोन मेंढीचे. पुढील प्रश्न क्रमांक दहा, करडू कोणाचे? एक शेळीचे, दोन म्हशीचे, तीन कुत्र्याचे, चार मेंढीचे. कोण होईल बुद्धिमानी भाग दोन याचं योग्य उत्तर कमेंटमध्ये लिहा. उत्तर आहे उत्तर क्रमांक एक शेळीचे. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.